माझं ATD झालेलं आहे.
ATD?
खरंच झालेलं आहे.
माझी डिग्री झाली.
तुझं काय केलं नाही त्याच्यामध्ये?
JD art.
JD art करायचं होतं मला रे, पण काय करू, त्यावेळेस परिस्थितीच नव्हती आपली चांगली. त्यावेळेस खायला महाग होते बाहेर, मी खरं राहायला घर नव्हतं, काय नव्हतं. आताही करू शकते JD art, पण मग त्याचं वर्क तेवढं काम करायला वेळ भेटत नाही ना. मग करू घेऊ ॲडमिशन. तू कुठून केलं JD art?
अभिनव कला महाविद्यालय.
पुण्यातून?
पुण्यातलं टॉप कॉलेज, आर्ट कॉलेज.
पण ATD केलं, पण किती दिवस झाले माझा आणि रंगांचा संबंधच नाही आला हातात ब्रश घ्यायचा.
JJ school of आर्टला 2 मार्कांनी माझी एंट्रन्स गेली.
ओके, तर खूप दिवसांच्या नंतर योग आला मला कलरला हात लावायचा. आणि ते दिवस आठवले मला ATDचे डायरेक्ट.
ठीक आहे, वरती ना डबल सेलो टेप लावायचा आणि त्याला नागिनचे पानं लावायचे आणि वरून फुलं चिपकवायची. भारी वाटेल का? इथे वरती ना कमान या पट्टीला.
डन. आता वाईटला वाईटच करायचं ना?
नाही, वाईटला काय करायची गरज नाही आता.
नाही ना, कधी एक टिपका. आपल्या कुणाल भाऊनी बघा किती सुंदर पद्धतीने सप्तशृंगी आईला साडी नेसवलेली आहे. आणि आफ्टर that मी लावते कुंकू. कुंकू म्हणजे हे ओलं ओल्या पोस्टर कलरने आम्ही तिच्या कुंकाला फिनिशिंग देतोय. That's it.
खाली येल्लो कलर
खाली गेलं.
पाणी आणू? नाही, येल्लो कलर द्यायचा इथे खाली.
इथं व्हाईटच्या ठिकाणी का?
हा, पाणी आणू का ब्रश द्यायला?
हा, नाही नाही गरज नाही. हा ब्रश पुसायला लागेल.
बेस्ट ड्रॉ
एक मागची दोरी, ही वाली जी दोरी मेन आहे ना, ती सोडा बरं.
समोरच बांधलेली ती समोर.
बनवून घेतलेली काही अक्षय,
हा, कितीला बसली 23,000.
खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे बाई. निलेश भाऊ, कशाने स्वच्छ केलं तुम्ही त्याला?
रुपये रुपये.
कशाने? अच्छा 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 अच्छा, हे लिक्विड आहे काय स्पेशल?
हा.
गुड.
निघाला ना?
खूप सुंदर निघालाय, खूपच सुंदर.
ही काय ही बनवते का?
मी शिकू शकते का साडी नेसायचं? मला शिकू शकता तुम्ही? खूप सुंदर साडी नेस, दाखवा बरं. बघा, आपले जे निलेश भाऊ आहेत त्यांनी किती सुंदर साडी नेसवली आहे देवीला.
खडे.
वा, खूप सुंदर. आणि आता पूर्ण झाल्यानंतर आपण बघणारच आहोत. अक्षय हाय, हा आपला नाशिकचा अक्षय आहे. आणि खूप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी खूप थकले, खूप सगळं एक्झर्शन झालं आहे आणि कुठंच जायची माझी इच्छा नव्हती, पण अक्षयच्या प्रेमासाठी खास मला यावं लागलं. अक्षयनी रिक्वेस्ट केली होती की नाही नाही यावं लागेल तुम्हाला, म्हणून मी आले.
असं नको जाऊ.
आणि अक्षय आपला आता आपली सप्तशृंगी आईच्या मूर्तीला सुंदर अशी साडी घालतोय. ऋषी बाळा, आवरलं? आवरलं का सगळं? Good morning. Wow, तू किती हे मुलगा आहेस ना, शिस्तबद्ध, सकाळी उठून सगळ्यांच्या अगोदर आंघोळ पांघोळ करून बसला. तर सप्तशृंगी आईला रेडी करतोय अक्षू आणि आपला कुणाल भाऊ. आणि तुम्ही बघसाल आता साडी घातल्यानंतर सुंदर रूप देवीचं. Veer, good morning.
Very good morning.
Veer खूप चांगला मुलगा आहे. वारं कुठं पण येतं त्याला राहून राहून, त्याचा एक वेगळा विषय.
राहून राहून येतं.
राहून राहून येतं.
मम्मी लेखाचं नाही
अरे वीरचे वारे चालू झाले की अख्खा कार्यक्रम असतो, वीरचेच वारे असतात.
हो, आणि मम्मी चालली
मम्मी मारती मांडवाला उड्या,
मांडवाच्या वर डोकं.
दुसऱ्या दिवशी बसून राहते कायमची मांड्या घालून खाली. निलेश भाऊ, हे चंदन पावडर आहे का?
हो, चंदन.
ओके.
काय झालं, कोण गेले?
मी ना मळवट भरताना प्रॉपर बघितलेलंच नाही, त्या निमित्तानं चला आपले युट्यूबर्स पण बघते. चंदन पावडरने आधी भरायचा का मळवट?
हा, आधी चंदन पावडर लेप देऊन.
हां, मग त्यावरती आपण हळद कुंकू पाहिजे तसं लावू शकतो.
हा. ना त्यांना बोललो नसतो का इकडं पण ते चिकन पट्टे नाही ना.
हा, असं हा. कोणी कर आणतो मी.
आहे का घरात अवेलेबल?
भरायचे का बाटल्या?
हा फायनल लुक आलेला आहे सप्तशृंगीचा. कुणाल भाऊने खूप खूप सुंदर साडी नेसवली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय, किती सात्विकता आहे.
मला नाही दूध.